श्री गुरुदेव दत्त. तर असुरी शक्तींचा त्रास एवढा असतो की ते आपण कल्पनाही नाही करू शकत. त्या असुरी शक्तींना काहीच दयामया नसते. त्यांचं काय ते पाठवलेले असतात ते तेच करतात. त्यांना कोणाची दयामया येत नाही. ते असुरी म्हणजे असुरीच असतात. तर काका जे सांगतात सगळ्यांनी घरात नामस्मरण करा, मगच तुमच्या घरातील असुरशक्तीचा प्रभाव कमी कमी होतो आणि कमी पडतो असं सांगतात. ते खरंच आहे. जे मला आलेला अनुभव आहे ते मी सांगते तुम्हाला. तर एकाच व्यक्तीमध्ये एकच असुरशक्ती असली तरी किती त्रास होतो, तर 12-12 असुरशक्ती असल्या तर काय होतं आहे आणि किती त्रास होतो आहे हे काही कल्पना नाही करू शकत. आजपर्यंत किती त्रास झाला आहे आम्हाला, खूप म्हणजे खूप आम्ही त्रास सहन केला आहे. आणि काकांनी सांगतात की ज्यांच्या घरात असुरशक्ती आहेत ते कमी होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी न चुकता नामस्मरण करायला पाहिजे, मगच ते असुरशक्ती त्यांचा प्रभाव ते आपल्यावर कमी पडणार. आणि 2 अगरबत्तीचा धूर किती आणि सगळ्या लोकांचं अगरबत्तीचा धूर किती होतो, जास्त होतो ना. मग जेवढी नामस्मरण जेवढं वाढेल तेवढं ते त्रास असुरशक्तींना होणार आणि मगच ते निघून जाणार. तर काका जे सांगतात ते खरंच बरोबर आहे, कारण आमच्या घरात एक जे तसंच झालं कालच्याच पौर्णिमेला. तर नामस्मरण चुकलं तर काय घडू शकते, नामस्मरण नाही केलं तर काय घडते ते बघा, मी सांगते. जरा जरी नामस्मरण करायचं चुकलं तर असुरशक्तींचा परत कसं प्रभाव पडतो. तर नामस्मरण रोज रोज केलं तरच ते कमी होणार आहेत. मग 12 असुरशक्ती आहेत म्हणल्यावर थोडं थोडं कमी होणार. मग झालं काय की कालच्याच पौर्णिमेला झालेली घटना मी तुम्हाला सांगते. तर आमच्या घरात थोडं नामस्मरण म्हणजे कमी झालेलं. माझ्या आईला आजारी म्हणजे पेशी वाढलेले, तिला बरं नव्हतं. मग थोडे तिला शाळेचं हे असल्यामुळं, व्याप असल्यामुळं ती थोडं नामस्मरण जरा एक महिना झालं ती करायचं बंद, एकच वेळी करायचं आणि त्या वेळ मिळाल्यावर करायचं, असं करायचं म्हणजे केलेलं करायला चालू केली होती. तर घरात आम्ही माझा तो भाऊ आणि माझी आई, मी आणि माझी मुलगी एवढंच आहोत. तर मी नामस्मरण करते, कंटिन्यू करते, न चुकता करते. मग आत्ता थोडे दिवस झालं माझी आई जरा तिला करायचं झालं नाही शाळेच्या व्यापामुळं. मग माझा भाऊ तर करत नाही, तो ऐकत नाही म्हणून सांगत नाही, तो जरा त्याला कळतच नाही म्हणून. तर सुट्टीला म्हणून माझी बहीण आणि बहिणीचा मुलगा आलेत. आणि आता कालच पौर्णिमा झाली तेव्हा काय झालं की म्हणजे नामस्मरण नाही केलं तर असुरशक्तींचा प्रभाव बघा की माझ्या आईला पेशी वाढलेले, खूप त्रास झाला. तर तिला ट्रीटमेंट चालू केलं होतं. तर ट्रीटमेंट चालू केल्यानंतर अचानक काय झालं की तो डॉक्टर माझ्या आईला म्हणजे ते सलाईनमध्ये डोस सोडतात ना पेशी वाढल्यानंतर, मग ते अर्धं डोस सोडायचं होतं, मग ते नसामध्ये तो फुल डोस सोडला. मग सोडल्यानंतर एवढा माझ्या आईला त्रास व्हायला लागला की म्हणजे आता जीव जाते की काय असं तिचं बोलणंच बंद झालेलं. ती खूप लोळायला लागली, त्रास व्हायला लागला तिला. तर ती काय म्हणजे जगते असं वाटलं नव्हतं. ती खूप रडत होती, मी मरते. तिचं सगळं पूर्ण शरीरातले सगळे म्हणजे काय तर होत होतं असं माझ्या आईने सांगत होती. मला खूप त्रास व्हायला लागला, लोळत होती हॉस्पिटलसमोर. एवढा त्रास झाला की तिला काहीच कळत नव्हतं. ती आत्तासुद्धा रडत सांगते की मी माझा जीव कसं वाचला आहे माझं मला माहिती आहे, खूप त्रास झाला मला म्हणून. ती एक घटना घडली म्हणूपर्यंत त्याच्यातून ती म्हणजे डॉक्टरांनी कसं तर बरं केलं, त्याच्यात ते झालं म्हणेपर्यंत दुसरी घटना. आणि ज्या टायमिंगला माझ्या आईला त्रास झाला होता त्याच टायमिंगला घटना घडली दुसऱ्या दिवशी. तर माझी मुलगी आणि बहिणीचा मुलगा ते टेरेसवर गेलेले, ते मांजरासोबत खेळत होते. तर आम्ही खाली होतो, तर आम्हाला माहीत नव्हतं. ती रोजच जाते, पण आता खूप दिवस झालं जाते, पण कधीच असं घडलं नव्हतं. पण त्या दिवशी काय झालं माहीत नाही. दुसऱ्या दिवशी त्याच टायमिंगला ती वर गेलेली आणि ते मांजरला खेळवत होते. तर अचानकच ते वरून म्हणजे माझी मुलगी पडली टेरेसवरून. तेवढ्या उंचावरून माझी मुलगी पडली, कसं झालं असेल, पूर्ण 15 फुटावरून. अजून ती 5 वर्षाची आहे, तर वरून तेवढ्या वरून पडली तर काय झालं असेल. तरी नशीब की तिला काही झालं नाही, फक्त तिला मुक्कामार लागला सगळीकडं. तर तिथंच म्हणजे त्या दगडावर पडली असती तर तिचा जीव गेला असता. तिला एकदम चालायलासुद्धा येत नव्हतं, तिला उचलून म्हणजे घेऊन जावं लागलं. तर परत लगेच मी हॉस्पिटलला घेऊन गेले, ट्रीटमेंट घेऊन परत आले. अजूनसुद्धा तिला नीट चालता येत नाही आहे. जरा जरी घरात नामस्मरण चुकलं की जरा जरी नामस्मरणाचं शक्ती जरा जरी कमी झाला तर असुरशक्तींचं काय काय प्रभाव पडते बघा. आणि आमच्या घरात सगळेच टेरेसवरून पडलेलो आहे मी. 2 वेळा पडले, माझी आई एकदा पडले, तर माझा भाऊ पण पडला आहे 2 वेळा. तर असं कितीतरी वेळा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून तुम्हाला पण मी सांगते, जर तुमच्या घरात तसं त्रास असेल तर प्लीज नामस्मरण चुकवू नका, रोज नामस्मरण करा न चुकता. तर त्या दोघींचं घटना घडल्यानंतर परत तिसऱ्या दिवशी माझं म्हणजे मला त्रास व्हायला लागला, माझी BP low झाली. परत मला पण हॉस्पिटलला जावं लागलं, परत ट्रीटमेंट घ्यावं लागलं. अशा घटना घडतात आसुरी शक्तीमुळं, तर ते आपल्याला कळत नाही. म्हणून नामस्मरण न चुकता घरात करायला पाहिजेत. काका जे सांगतात ते बरोबर आहे, जे मी अनुभवत आहे ते मी तुमच्याशी शेअर करते आहे.
ते अनुभव सांगितल्याशिवाय तुम्हालासुद्धा नाही कळणार कसं असते, काय असते. तर प्लीज विचार करा आणि तुम्हीही न चुकता नामस्मरण करा.